भारतातील, विशेषतः महाराष्ट्रातील लोकांचा गणेशोत्सव हा अत्यंत आवडता सण आहे. लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत ह्या सणाची सर्व लोक आतुरतेने वाट बघत असतात. गणेश चतुर्थीच्या दिवशी घरोघरी गणपतीची प्रतिष्ठापना करून स्थापना केली जाते. गणपतीच्या सजावटीचा विशेष उत्साह असतो. ह्या दिवशी गणपतीला आवडणाऱ्या मोदकांचा नैवेद्य दाखवला जातो. श्री गणेशाच्या दर्शनाच्या निमित्ताने सगळे नातेवाईक आणि मित्रमैत्रिणी घरी येतात, त्यामुळे त्यांच्या भेटीगाठी होतात. गणपतीची आरती आणि अथर्वशीर्ष पठणाने सगळे वातावरण भक्तिमय आणि प्रसन्न होते. आरतीनंतर दररोज वेगवेगळा प्रसाद श्रींच्या पुढे ठेवला जातो. सार्वजनिक गणेशोत्सवसुद्धा उत्साहात साजरा केला जातो. चौका चौकात श्री गणेशाची स्थापना करून वेगवेगळे देखावे केले जातात. गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत वातावरणात उत्साह असतो. वेगवेगळे समाजप्रबोधनपर देखावेसुद्धा बघायला मिळतात. हा सण महाराष्ट्रात जास्त उत्साहात साजरा केला जातो आणि देखावे बघण्यासाठी लोक तिथे दुरून येतात. महाराष्ट्रात गणेशोत्सव हा एक महत्त्वाचा सण आहे. भाद्रपद महिन्यात गणेश चतुर्दशीच्या दिवशी ह्या सणास सुरुवात होते आणि अनंत चतुर्दशीपर्यंत 10 दिवस गणेशोत्सव साजरा केला जातो. गणपती ही विघ्न नाहीशी करणारी हिंदूंची देवता आहे, म्हणून कोणतेही शुभकार्य करण्याच्या आधी गणपतीची पूजा केली जाते. महाराष्ट्रात सार्वजनिक गणेशोत्सव साजरा केला जातो. प्रत्येक चौकात किंवा गल्लीत ठिकठिकाणी गणपतीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते. विविध देखाव्यांनी सजावट केली जाते. गणपतीपुढे करमणुकीचे कार्यक्रम साजरे केले जातात. स्पर्धा घेतल्या जातात. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणा देत गणपती बाप्पांचे विसर्जन करताना सगळ्यांच्या भावना अनावर होतात.